वर्ष संधी त्या ठिकाणी दिली आणि त्या काळामध्ये राज्यातल्या सर्व राजकीय पक्षांशी, राज्यातल्या सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांचे, कार्यकर्त्यांचे माझे अतिशय चांगल्या प्रकारचे संबंधही त्या ठिकाणी आहेत. म्हणजे व्यक्तिशः माझे संबंध त्या ठिकाणी आहेत. फक्त आपली भूमिका काय की आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार सोडायचा नाही. तो विचार आपण जीवन, ठीक आहे, आता आपल्याला काळ थोडा उलटा लागलाय, पण हे राहतं. हिंदीमध्ये एक म्हण आहे, कधी नाव गाडी पे तो कधी गाडी नाव पे, चालत राहतं. त्याला काय, श्री लोकशाहीमध्ये या सिस्टीममध्ये आपण त्या ठिकाणी स्वीकारलेल्या आहेत. आता त्याच्यासुद्धा चर्चा सुरू आहे, कसा निकाल लागला, काय झाला, एवढं मोठं बहुमत कसं मिळालं, एवढं मोठं बहुमत मिळून सुद्धा जल्लोष.